जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य समिती सभापती सुरेश मा मा यांचा वाढदिवस मातोश्री वृद्धाश्रम खडावली येथे आजोबा यांच्या सानिध्यात पार पडला या कार्यक्रमाला सुरेश बाळामामा म्हात्रे आपल्या सौ सो सोबत उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजन ठाणे जिल्हा ग्रामीण शिवसेना उपसंपर्क प्रमुख संतोष शिंदे यांनी करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले आहे या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अंकुश भोईर यांनी आम्ही सैनिक जीवाचे रान आम्ही शिवाचे सैनिक वेडे जीवाचे रान अरे भगवे अमसे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा अरे भगवे अमुसे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा गोत्र अनधर्म आमचा शिवसेना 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 शौर्याचे आई भवानीने आमास खडग घेऊन हाती भरली हिंदुत्वाची कास लाल लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एक लास महाराज धर्मवाढ सांगतो शोभाचा इतिहास <ण्दुण>

अरे लचकी तोडून पश्चिम घाटा ज्यांनी हो विले धूळ चारूनी त्यांना पुन्हा सोने पिकवून राहू विदर्भ आमची शान असे अनुमान हो ला असे हो आमची कशी छाटूनी देऊ आम्ही प्राणपणाला लावू जणगाव असे हो आमचे जितके प्रेण गावनी तितके शिवसेना एक अंगाचा शिवसेना तुटला व मात्र पाहिजे की न त्याला करा पुढवा

गेले अनेक वर्ष आम्ही नातं जोडून आहोत इथे सत्यानं आजी आजोबा आहे पण आता आजी आजोबाचं नातर असून आमच्या नातवाचं नातं आहे तर माझी अशी इच्छा आहे की आज तुम्ही कधीही जेव्हा याल तर तुम्ही एक या आजी आजोबाचा नातू म्हणून या कारण की यांना एक नातवाची अशी गरज आहे की याच्या प्रत्येकाच्या गरजा वगैरे ज्या आहेत त्या पुरेपूर करणारा सध्या तरी यांच्यामध्ये एक माणूस येतो म्हणजे बायाबाबा मात्र त्यांच्या एका शब्दावर अनेक कामं होतात आणि मी या छोटीशी गोष्ट सांगतो आमच्या शहापूर तालुक्यात एक गाव होत तिथे एक आदिवासी कुटुंब होतं त्या कुटुंबाचं निसर्गाच्या घाटाने ते घर पूर्ण जळून गेलं होत कोणीही मदत केली नाही बाळामावा आले त्यांनी संपूर्ण घर ते कुटुंब उघड्यावर पडलेलं होतं त्यांना घर बांधून स्व खर्चाने व्यवस्थित करून दिलं आणि आज ते कुटुंब व्यवस्थित राहते की फक्त एका व्यक्तीमुळे ते म्हणजे बाळामा

मामांनी गणे केले सर विश्वास आणि खरोखर पंधरा दिवसांनी एक भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील ज्या शहीद पत्नी आहेत म्हणजे शहीद पोलीस मिलिट्रीमधले जे काही जवान आहेत त्यांच्यासाठी प्रत्येकी पन्नास हजार हजार रुपयाचे चेक देणारा आणि जिल्ह्यातील एकमेव नेता

जवानी के नशे में चूर है दिल जवानी के नशे में चूर है कौन कहता है खरोली आश्रम से भिवंडी दूर है में दम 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 लोग भी किसी से कम नहीं, जमाना हमसे है हम जमाने से नहीं दोस्ती एक से होती है हजारों से दोस्ती हमसे कर धंधे से नहीं गाड़ी ईंधन पे चलती है पानी से नहीं ये आश्रम नहीं, ये मंदिर है कभी खुशी है तो कभी गंत्री मोठी संत्री आमचे आश्रमचे देवरी पाटील साहेब मुख्यमंत्री हाय संतोष भाऊनी माझ्या जीवनात आणला कारण प्रत्येक वाढदिवशी प्रत्येक माणसाची इच्छा असतो प्रत्येक व्यक्ती हा आपल्या वडीलधारांच्या आशीर्वाद घेतो मंदिरात दर्शन घेतो परंतु एकत्रित एवढ्या आई वडिलांच्या आजोबाची आजी आजोबांचे आशीर्वाद मिळणे ही देखील एक फार मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि ती माझ्या जीवनात संतोष भाऊनी घडवून आणली म्हणून मनपूर्वक आभार मानतो खरेपर्यंत वृद्धाश्रम निर्मितीमध्ये ज्यांना मी माझे राजकीय गुरुवर्य मानतो राजकीय असू दे सामाजिक असू दे या क्षेत्रात मी माझे गुरुवर्य मानतो ते स्वर्गीय धर्मवीनानंदी देवेसाहेब यांच्याच प्रेरणेतून या मातोश्री वृद्धाश्रमाची सुरुवात झाली कळलं फारच आनंद वाढला कारण आजही धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट नावाने मी कार्य करतो ती खरी माझी प्रेरणा आहे आणि कळत ना कळत काही असू द्या कुशीला का असू दे परंतु जिथं माझे यांचे पाय राहत तिथं मी नक्कीच लेट का पोचलो हे देखील माझे भाग्य आहे आज तुम्ही सांगितलं आमचं तर बडेसरांनी सांगितलंय तुम्हाला कुठल्याही प्रकारचा गर्व नाही अभिमान नाही सर आपण सर्व जाणकार मंडळी आपल्या जी बसलेली मंडळी आहे आपण आजी आजोबा संबोधतो आई वडील त्या सर्व आजी आजोबांचे चेहरे तुम्ही निहाळून पहा तुमच्या लक्षात येईल गर्व कोणाला कधी कशाचा असावं कारण ही सगळी एकेकाळीची दिसत सांगायचं तात्पर्य एवढं आहे की त्यांचे चेहरे बघित आपण लक्षात येतो म्हणून कधीही माणसाने गर्वनमन करू नये आणि जे होतो गीतेमध्ये म्हटले जे होतं ते चांगल्यासाठी होतो कारण मी एक मानतो आपण सगळे जर पाहतो की आयुष्यात नाते सर्व काही चालतो पण त्याही पलीकडचं एक नातं असतो ते मैत्रीचं असतो आणि मैत्रीचं नातं ह्या वयोमर्यादा नसतो माणूस बघा आपण जोपर्यंत पन्नास पंच साठ वर्षपर्यंत आपण फार मैत्री जातो कारण जेव्हा तुमच्या आयुष्यात आनंद क्षण असेल दुःखाचा क्षण असेल असं म्हटलं जातं मग आपण मित्रांशी शेअर करतो आणि आपण देखील या वयामध्ये आज सर्वजण एकत्रितरित्या मैत्रीसाठी राहतात ही तुमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि ही ईश्वराची कृपा आहे आणि म्हणूनच पुन्हा शेकतात मी सर्वांचे मनपूरक आभार मानतो कारण मी माझं नाव सुरेश म्हणजे माझी आई मला बाड्या बोलायची बाड्या बोलता बोलता बाळ्यात बाड्या माहिती हे सर्व तुमच्या आशीर्वाद या व्यासपीठावरील सर्व मंडळीचं प्रेम जे आयुष्यात आपण सर्वांनी मला भरभरून दिलंय कारण कोणी आज जरी बाळामा असलो सभापती असलो म्हणजे आणखी काय असेल पण ह्या सर्व याच्यात आपल्यासारख्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळीच्या आशीर्वाद माझ्या सर्वसोबत असलेल्या सर्वच सहकार्यांचं सहकार्य आणि म्हणूनच आज का मी पण पोचू शकलो पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी माझं भाग्य समजतो संतोष भाऊंना धन्यवाद देतो आणि मी आई दत्तपेच्या चरणी आपल्या सर्वांनी प्रार्थना करेन या संतोषी भाऊंना उदंड आयुष्य लाभू दे यांना धनसंपत्ती मिळू दे कारण हे सर्व कार्य करण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून खरोखरच त्यांना आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे आई जगदंबा माता भगवान शंकर त्यांना उदंड आयुष्य देऊ ही देवाच्या प्रार्थना करतो पुनश एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो धन्यवाद सैनिक करू जीवाचे रान आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंडवी बाणा अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंडवी बाणा सात गोत्र अन आमचा शिव से ना शिव आज या ठिकाणी आम्ही ग्रामीण ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख तसेच ठाणे जिल्हा परिषद आरोग्य व बांधकाम सभापती श्री सुरेश म्हात्रे आपल्या सर्व ठाणे जिल्ह्याची एक त्यांच्या नावाने ओळख आहे ती म्हणजे बाल्यामामा आज त्यांचा या ठिकाणी मोठ्या उत्साहात आज या मातोश्री वृद्धाश्रम घडवली येथे साजरा होतोय तो म्हणजे एका निराधार वृद्धांसमवेत आज खरोखरच एक आनंदाचा दिवस आहे शहापूर तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी संतोष <Santhos> शिंदे भिवंडी भियो, लोकसभा उपाध्यक्ष यांच्या प्रयत्नातून हा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय मामा आज आपण या घडवली मातोश्री वृद्धाश्रमात आलात आज आपला खरं जर बघायला गेलं तर सतरा जानेवारी आपला हा वाढदिवस आहे आज या ठिकाणी साजरा होतोय ते संतोष शिंदे यांच्या प्रेरणेतून संतोष शिंदे हे अतिशय आपल्या जवळचे म्हणून ओळखले जातात संपूर्ण शहापूर तालुक्यात बालामानची एकमेव जर व्यक्ती असेल जवळची अशी संबोधित केल्या जातात असं म्हटलं जातंय आज या ठिकाणी आपला निराधारित वृद्धा वृद्धांसोबत हा वाढदिवस झाला कसा वाटतं आपल्याला या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाच्या साठी आपण उपस्थित झाला काय काय बोलात एकतर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला खूपच आनंद वाटतो एवढे वृद्धांचे आजी आजोबांचे एकत्रितरित्या आशीर्वाद मिळले हे आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट असते आणि तेही वाढदिवसाचे एक दिवस अगोदर बारा दिवसाला खूप लोक शुभेच्छा देतात आशीर्वाद देतात पण त्यापेक्षा एक, एक दिवस अगोदर आणि तेही वृद्धाश्रमामध्ये जरी तुम्ही निराधार म्हणत असाल तरी हजारो हातांचा आधार त्यांना इथं मिळत आहे आणि खरोखरच आज आपण इथं वृद्धाश्रम जरी असले तरी आतमध्ये आल्यानंतर जो एक वेगळा आनंद मिळतो या सर्वांच्याच आशीर्वादाने आणि ही लक्षात ठेवा शेवटी आपण आज बाळ्यामामा जिथं आहात तुम्ही जिथपर्यंत आहात हे सर्वच या आबाबुद्धांचे आशीर्वाद मार्गदर्शन हे आपल्याला मिळत आलं आणि म्हणून आपण आज तिथपर्यंत पोहोचू शकलो आणि त्यांच्या सान्निध्यामध्ये आज माझा वाढदिवस साजरा होणे हे मी माझं भाग्य समजतो संतोष भाऊ माझे एकदमच जवळचे स्नेह आहेत त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही दही तळपाडे सरांनी सांगितलं मामा असल्याशिवाय माझा तर कार्यक्रम होत नाही तर संतोष भाऊ हे माझे भाऊ आहेत मित्र आहेत आणि राजकारणाचे पलीकडचे आमचे संबंध आहेत आम्ही वेगळ्या पक्षात असताना देखील आमचे तेवढीच जवळ एक होते तेवढेच संबंध आहेत कारण ह्या संबंधाला आमचे मैत्रीचं रूप आहे भावनेचं आमचं एक रूप आहे आणि खरोखरच आज मी संतोष भाऊंना धन्यवाद देणार नाही कारण शेवटी जेवढा हक्क तुम्ही सांगता माझा त्यांच्यावर हो आहे पण त्यांनी खरोखरच खूप चांगले काम केलेलं आहे मी देवी मातेच्या जी प्रार्थना करेन त्यांना उदंड आयुष्य मिळू दे भरभरून यश मिळू दे कारण हे असे काम करण्यासाठी देखील तुमची नियत हवी असतो तुमच्या मनात तशा प्रकारचे चांगले विचार यायची गरज असते आणि ते चांगले विचार आपण पाहतो संतोष भाऊ नेहमीच महिना दोन महिने गेल्यानंतर कुठला ना कुठला कार्यक्रम असतो कधी मी हे होतो की भाऊ हे सगळं आयोजन कसं करतो कारण मी तुम्हालाही माहीत असेल हे सगळे कार्यक्रम आयोजनामागे जी काय आवश्यकता असतो ती देखील ते दे उभी करतात त्यासाठी त्यांचे कष्ट जे काय असतील ते खरोखरच एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे आणि म्हणून भाऊंना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार न मानता सदिच्छा त्यालाही शुभेच्छा देतो की अशा चांगल्या कामासाठी खरोखरच त्याला भरभर यश लाभो ही देवी मातेच्या प्रार्थना करतो धन्यवाद भावाने या ठिकाणी थोड्या भावांसाठी एक अभिष्ट चिंतन म्हणून आले तिने या थोरल्या भावांनी देखील आपल्या धाकट्या भावाला एक चांगलं आयुष्य मिळावं यासाठी आज या ठिकाणी त्यांनी देखील त्यांना आशीर्वाद दिला आहे कॅमेरामॅन अंकुश भोईरसा सचिन राऊत कसारा लोकिन दान दिले शौर्याचे आई भवानीने आभास खडग घेऊन हाती धरली हिंदुत्वाची कास लाल, लाल हाच एक कला ध्यास महाराष्ट्र धर्म वाढ सांगतो शिवबांचा इतिहास पस्कुरे आता ना होऊन देऊ माणूस कीची दैना सात गोत्र अंधर्म धगता अग्नी चहू कडे अनमार्ग नखाऱ्यांचा जमला नाही कोणाला तर दोष न टोक्यांचा